सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik रोड येथील पिंपळपट्टी रोड भगवती लॉन्स जवळून अंमली पदार्थ विकणाऱ्या एका संशयिताला पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून सुमारे एक लाख सहा हजार रुपये किमतीचा मॅफेड्रॉन अंमली पदार्थ जप्त केलाय. विक्रीच्या उद्देशाने संशयिताने अंमली पदार्थ बाळगल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. सागर रामदास शिंदे, वय वर्ष तीस असं संशयित आरोपीचं नाव आहे. तो पिंपळपट्टी परिसरात वास्तव्यास आहे. पोलीस अधिकारी अजय अशोक देशमुख यांना अंमली पदार्थ विक्री करणारा संशयित पिंपळपट्टी रोड परिसरात येणार असून त्याच्याजवळ अंमली पदार्थ असल्याची माहिती मिळाली. अजय देशमुख यांनी ही माहिती nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांना कळवली. त्यांनी सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांना ही माहिती दिली. पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचण्यात आलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुखदेव काळे आणि प्रवीण सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली दोन गट तयार करण्यात आले. दिनांक चोवीस मार्च रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास संशयित सागर शिंदे हा पिंपळपट्टी रस्त्यावर आला असता पोलीस पथकाने मोठ्या शिताफीनं त्याला पकडलंय. शिंदे याच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान nashik रोड परिसरामध्ये काही दिवसांपूर्वी एमडी ड्रग्ज नावाचा अंमली पदार्थ तयार करणारा कारखाना उघडकीस आला होता. त्यानंतर पोलिसांनी कारवाई करत अंमली पदार्थाचे अड्डे उद्ध्वस्त केले होते. मात्र पुन्हा एकदा अंमली पदार्थ सापडल्यामुळे अंमली पदार्थांची विक्री सुरूच असल्याचं दिसून येत आहे.
nashik रोड पोलीस स्टेशन हद्दीतील अंमलदार अजय अशोक देशमुख यांना गोपनीय माहिती मिळाली की एक व्यक्ती जेल रोड परिसरामध्ये एम डी सदृश्य की जो प्रतिबंधित माल आहे तो ची डिलिव्हरी करण्यासाठी या ठिकाणी येणार आहे. त्या अनुषंगाने ए सी पी सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली एक सापळा रचण्यात आला आणि हा सापळा रचण्यात आल्यानंतर संबंधित व्यक्ती जो जेल रोड परिसरामध्ये आला होता त्याला ताब्यात घेतलं. सदर व्यक्तीचं नाव हे सागर रामदास शिंदे असं आहे आणि तो राहणारा भगवती लॉन्स जेल रोड परिसर या परिसरातीलच आहे. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे बत्तीस पॉईंट पंधरा ग्रॅम मॅफेड्रॉन सदृश्य वस्तू या ठिकाणी दिसून आलेली आहे आणि त्यांनी ती वस्तू कुठून आणलेली आहे, त्याच्यामध्ये त्याचा काही सहभाग आहे का, तो कुठे डिलिव्हरी देण्यासाठी या ठिकाणी जाणार होता, याबाबतचा तपास nashik रोड पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे. सदर सदर मालाची जी किंमत आहे ती एक लाख सहा हजार पाचशे पन्नास रुपयाची किंमत या ठिकाणी आहे.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.